मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Kumareshwar pre primary English school, Kumareshwar Baba English school आणि कुमारेश्वर सेमी इंग्लिश स्कूल सालाईगुडा इथे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू करण्यात आलंय. या शाळेमध्ये आलेल्या सर्व नवोगत विद्यार्थ्यांचे प्रवेश उत्सव करून पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत झालंय आणि एक छोटा नवीन उपक्रम म्हणून प्रत्येक विद्यार्थ्याच्या हाती गॅस बलून देऊन आकाशामध्ये उडवण्यात आले आहे. त्यानंतर खाऊचं वाटप करण्यात आलं. तसेच उपस्थित सर्व पालक शिक्षकांनी चिमुकल्यांचा आनंद आणि हास्य पाहून शुभेच्छा दिल्यात. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक चव्हाण सर तसेच Jangewar sir, Ade sir, Ade madam, Posalwar madam, Jengthe madam तसेच Madavi madam, Bhopale madam, Ankita madam, Rudrani madam, Kanake madam, Rathod madam, Mahalle madam, Petkule madam तसेच Adhave madam, Raut madam, Amol sir, Sajan sir आणि सेविका जाधव मॅडम या ठिकाणी उपस्थित होते.
हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्ष आज सुरू करण्यात आले आहे. Kumareshwar pre primary English school, Kumareshwar Baba English school व कुमारेश्वर सेमी इंग्लिश स्कूल या तिन्ही शाळेच्या वतीने शैक्षणिक वर्ष आज अ, पहिला दिवस म्हणून विद्यार्थ्यांना घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन व अ, विद्यार्थ्यांना बलून्स देऊन नवीन एक प्रोग्राम म्हणून अ, केला आहे व आमचे सर्व कर्मचारी यांनी मिळून विद्यार्थ्यांना अ, गोड वाटप म्हणून एक चॉकलेट आणि त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले आहे.
आमच्या या शाळेत शाळेतील आज हा पहिला दिवस म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस शैक्षणिक वर्षाची आज सुरुवात झालेली आहे आणि आमच्या शाळेत आज पहिला दिवस या निमित्ताने अ, वेगवेगळे शैक्षणिक कार्यक्रम सुद्धा आज घेण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना बलून्स वगैरे देऊन त्यांच्या हातात पुष्पगुच्छ वगैरे देऊन त्यांचा स्वागत करण्यात आलेला आहे. आणि सुद्धा आम्ही आमच्या शाळेत नवनवीन उपक्रम राबवून अ, विद्यार्थ्यांचे भविष्य घडवण्यासाठी खूप काही प्रयत्न करू.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.